Mangalmurti Morya. जय श्रीराम. सोमकांत राजा ज्यावेळेस भृगुऋषींना विचारतो की ब्रह्मदेवांनी ही सृष्टी निर्माण केली त्यावेळी काय काय घडले, त्यावेळेला भृगुऋषी सांगू लागलेले आहे. ब्रह्मऋषींनी ज्यावेळेस ही संपूर्ण सृष्टी निर्माण केली, ब्रह्मदेवांच्या या सृष्टी निर्मितीमध्ये भगवान महाविष्णूंकडे या सृष्टीची पालनपोषणाची जबाबदारी आणि महादेवांकडे या सृष्टीचे नियमन राहावे म्हणून संहार करण्याची जबाबदारी देण्यात आली. ही सृष्टी निर्माण झाल्यानंतर योगनिद्रेमध्ये, योगमायेमध्ये असणारे भगवान महाविष्णू यांच्या कानातून दोन दैत्य प्रगट झालेले आहे. एकाचं नाव आहे मधु आणि दुसऱ्याचं नाव आहे कैटभ. हे ब्रह्मदेवांचेच पुत्र असं सुद्धा म्हणता येईल, किंवा ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्मिती करत असताना त्याच वेळेस निर्माण झाले आणि विष्णूंच्या कानामध्ये ते लपून बसलेले आहेत. ब्रह्मदेवांकडून अनेक वरदान, अनेक शक्ती त्यांना प्राप्त झाल्यामुळे त्यांनी संपूर्ण सृष्टी जिंकलेली आहे. स्वर्ग, पाताळ, तीन लोकांवरती त्यांचं राज्य निर्माण झालेलं आहे. आणि ऋषी मुनींना यज्ञ यागादी कर्मामध्ये आणि सर्वसामान्यांना अत्यंत वेदना होतील, त्रास होईल अशा प्रकारचं ते आचरण करू लागलेले आहे. त्यावेळेला भयभीत झालेले देवता श्रीहरींकडे आलेले आहेत आणि श्रीहरींना विनवणी करू लागलेले आहेत की या मधु आणि कैटभांचा तुम्ही संहार करा. त्या क्षणी हरिहर म्हणजे भगवान महाविष्णू सुदर्शन चक्र धारण केलेले, पायापर्यंत वनमाला गळ्यात घातलेले, क्रोधायमान होऊन मधु कैटभावरती चालून गेलेले आहेत. घनघोर युद्ध झालेले आहे, परंतु अमरत्व प्राप्त झालेले मधु कैटभ असल्यामुळे पराभव हरिहरांचा म्हणजेच फक्त प्रभू विष्णूंचाच झालेला आहे, श्रीहरींचाच झालेला आहे. त्यावेळेला हरांकडे श्री महाविष्णू गेलेले आहेत, म्हणजे महादेवांकडे, आणि यांच्या मृत्यूसाठी मला सहाय्य करा अशी प्रार्थना करू लागलेली आहे. त्यावेळेला आपण गणरायाची जर उपासना केली आणि गणरायाकडून जर का या दोघांच्या वधासाठी आपण वर मागून घेतला तर निश्चित आपले कार्य सिद्धीस जाईल. हे ऐकल्यानंतर भगवान महाविष्णूंनी गंडकी नदीच्या तीरावरती गणरायाची तपश्चर्या सुरू केलेली आहे. त्यावेळेला गणरायाने विराट रूप धारण केलेले आहे आणि मधुकैटभाला दोन्ही हातांनी पकडलेलं आहे.
आणि तुमच्या मृत्यूचं कारण सांगा, तुमचा मृत्यू कशात आहे असे विचारल्यानंतर त्यांनी गणरायांसमोर शरण येऊन जो कोणी आम्हाला कोरड्या जागी शिरच्छेद करेल त्याच वेळी आमचा मृत्यू होईल असे सांगितलेले आहे. आता गणरायांपुढे आपला निभाव लागणार नव्हता. जरी गणरायांपासून मृत्यू येणार नव्हता तरीही ते बंदी करू शकत होते, म्हणून मधुकैटभाने आपले मृत्यूचं रहस्य गणरायांना सांगितले. गणराय महाविष्णूंना गंडकी नदीच्या तीरावरती प्रगट होऊन विजयश्रीचा आशीर्वाद देऊन त्यांच्या मृत्यूची मुख्य कोरड्या जागेवरती शिरच्छेद करण्याची कथा कानात सांगितलेली आहे श्रीहरींच्या. श्रीहरींनी त्याच ठिकाणी सिद्धिविनायकाची स्थापना केलेली आहे. तिथून गणरायांचा आशीर्वाद घेऊन श्री महाविष्णू निघालेले आहेत आणि जलमय असणाऱ्या अशा ठिकाणी घनघोर युद्ध सुरू झालेले आहे. ह्या युद्धामध्ये मधुकैटभ हरत नाही असे बघितल्यानंतर मनोमन प्रार्थना केलेली आहे गणरायाची भगवान महाविष्णूंनी, आणि स्मरण करताच त्यांना एक युक्ती सुचलेली आहे आणि त्यांनी मधुकैटभाला सांगितलेले आहे की तुम्ही इतके महान आहात, इतके पराक्रमी आहात, तुम्हीच ईश्वरी सत्तत्व तुमच्यामध्ये आहे, तुम्ही ब्रह्मदेवांच्या वरदानाने तुम्हाला अनेक वर आणि शक्ती प्राप्त आहे, तर मग अजून काही तुम्हाला वर हवा असेल तर मागा. त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे, हे विष्णू भगवंता, तुम्हीच आमच्याकडून वर मागून घ्या. त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे की आमचा मृत्यू आम्ही ज्यांना सांगतो त्यांच्याकडूनच आम्हाला मृत्यू येईल असे वरदान आम्हाला प्राप्त आहे. त्यावेळी मृत्यूचं रहस्य कळालेले भगवान महाविष्णूंनी त्यांना आपल्या मांडीवर घेतलेले आहे आणि सुदर्शन चक्राने दोघांचाही शिरच्छेद केलेला आहे. हे सृष्टीवरचे पहिले संकट भगवान महाविष्णूंनी दूर केलेले आहे. आणि त्याच वेळी सिद्धिविनायकाने इथून पुढे जेव्हा जेव्हा सृष्टीवर असुरांचा निपात करण्याची वेळ येईल तेव्हा मी आपल्याला सहकार्य करेल असे वरदान दिलेले आहे, वचन पण दिलेले आहे. आणि तिथून पुढे अनेक वेळा भगवान महाविष्णूंना गणरायाने सहाय्य केलेले आहे. अशा प्रकारे ही गंडकी नदी जी आहे आणि या गंडकी नदीवरती गणराय जिथे प्रसन्न झाले ते आजचे सिद्धटेक आपले महाराष्ट्रातील अष्टविनायकाचे ठिकाण आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये गणनायकाचे जे 8 अष्टविनायक म्हणून प्रसिद्ध आहे त्यापैकीच हे एक ठिकाण आहे. कैलासावरती महादेव वास्तव्य करतात, परंतु महाराष्ट्रामध्ये साक्षात गणेश वास्तव्य करता आहेत आणि सर्व ऋषीमुनी गणेशाची प्रार्थना करण्यासाठी महाराष्ट्रात येतात. महाराष्ट्र ही गणेशाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्या या महाराष्ट्रात म्हणूनच गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तो उत्सव आज आपण साजरा करतो आहे. तुम्हाला हे आवडलं असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंगलमूर्ती मोरया. जय श्रीराम.